Veg biryani सर्वांनाच आवडते. असं मऊसूत मोकळा मोकळा भात किती भारी दिसते ना. पण काय होतं, कधी कधी भात चिकटच होतो किंवा बिर्याणीची ग्रेव्ही ड्राय होते. पण या सर्व गोष्टी होऊ नये म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये biryani ही स्टेप बाय स्टेप कशी बनवायची ते सांगितलं आहे, त्यामुळे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इथे मी बिर्याणीसाठी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतले आहेत. बिर्याणीसाठी कधीही तांदूळ जुनाच घ्यायचा, त्यामुळे भात मोकळा मोकळा होतो. आपण नवीन तांदूळ घेतला तर बिर्याणीचा भात हा चिकट होतो, म्हणून बिर्याणीसाठी कधीही तांदूळ जुनाच घ्यायचा. आता तांदूळ मी 2 ते 3 वेळा चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून याला अर्धा तास असंच भिजत ठेवायचं. तांदूळ आपला अर्धा तास भिजतोय तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारं हिरवं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि 3-4 मिरच्या घेतल्या आहेत. आता याचं आपण मिक्सरमधून चांगली पेस्ट करून घेऊया. आता आपण बिर्याणीसाठी लागणाऱ्या भाज्या बघूया. इथे मी पाव किलो सर्व मिक्स भाज्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. इथे मी फ्लावर, वाटाणा, गाजर आणि बटाटे घेतले आहेत. इथे मी बरिस्तासाठी एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे. आता बिर्याणीसाठी लागणारं आता आपण बाकीचं साहित्य बघून घेऊया. हे हिरवे वाटण आहे जे की आपण मगाशी केले होते. नंतर 2 मोठे कांदे असे उभे कापून घ्यायचे आणि ही टोमॅटो पेस्ट 3 ते 4 टोमॅटोची पेस्ट मी केली आहे.
तुम्ही टोमॅटो कापूनही घालू शकता. आता खडा मसाला घेतला आहे. जिरा आहे 1 चमचा, 2-3 लवंग आहेत, एक स्टारफूल आहे, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे, 1 चमचा धना पावडर आहे, 1.5 चमचा biryani मसाला आहे, 1 चमचा हळद आहे आणि चवीप्रमाणे मीठ. बिर्याणीसाठी आपल्याला आता भात तयार करायचा आहे. आधी त्याआधी आपण पाणी उकळत ठेवूया. आपलं पाणी इकडे उकळत आहे तोपर्यंत आपण भातासाठी लागणारा बरिस्ता तयार करून घेऊ.
कांदा तळण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढई चांगली तापली की त्याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चम्मच तेल घालायचं आहे. तेल जरा जास्तच वापरायचं कारण आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण कापून घेतलेला जो कांदा होता तो आपण घालून तो तळून घेऊया. कांदा हा मोठ्या गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा तळताना त्यात थोडंसं 1 चमचा मीठ घालायचं म्हणजे कांदा लवकर तळला जातो. एक 2-3 मिनटं झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता कांदा आपला मस्त असा तळून तयार झाला आहे. आणि कांदा हा मोठ्या गॅसवरतीच तळायचा, कारण बारीक गॅसवर तुम्ही कांदा तळला तर तो मऊ पडू शकतो. बरिस्ता आपला तयार झाला आहे आणि आपण कांदा तळताना त्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे कांदा आपला ऑइली पण झाला नाहीये. भात बनवण्यासाठी जे आपण पाणी उकळत ठेवलं होतं ते पण आता चांगलं उकळलं आहे. आता यामध्ये आपण जे खडे मसाले होते ते घालून घेऊया.
त्यानंतर यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मीठ जरा जास्तच घालायचं कारण अर्धं मीठ ते पाण्याबरोबरच निघून जातं, म्हणून मीठ जरा जास्त घालायचं.
तर तुम्ही बघू शकता की सगळा मसाल्याचा रंग पाण्यात उतरला आहे. तर आपण काय करूया, यामध्ये ना आता अर्ध्या लिंबाचा रस आपण घालणार आहोत. त्यामुळे काय होतं, जो रंग आला आहे ना तो बऱ्यापैकी कमी होतो.
आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया आणि नंतर यामध्ये जो आपण भिजत ठेवलेला तांदूळ जो होता तो आपण घालून घेऊया आणि हे आपल्याला मोठ्या गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. चांगले 5 ते 7 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे.
आणि भात आपल्याला पूर्णपणे शिजवायचा नाही तर 80 ते 90% शिजवायचा आहे. आणि हा भात आता शिजला आहे की नाही हे ओळखायचं कसं, तर बघा ही शिते आहेत ना लांब झाले आहेत आणि ते दाबल्यावरती ते मॅश होत नाहीत, तर त्याचे 2-3 तुकडे होतात, म्हणजे भात आपला 80 ते 90% शिजला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका चाळणीवरती भात काढून घेऊया. भात मी आता पूर्णपणे नितळून घेतला आहे. आता याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे भाताची शिते मोकळी होतील. आता आपण ग्रेव्हीला सुरुवात करूया. इथे मी पातेलं गॅसवर ठेवलं आहे. आता यामध्ये मी जे कांदा तळलेलं तेल होतं ते आता वापरत आहे आणि आता थोडं तेल मी याच्यामध्ये ॲड करते, कारण biryani आहे तर थोडीशी चमचमीत हवीच ना, म्हणून थोडा तेलाचा जास्त वापर करत आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता जो बारीक चिरलेला कांदा होता तो मी घातला आहे. कांदा आपल्याला गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण घालणार आहोत टोमॅटोची पेस्ट. ती आपल्याला 1 मिनिटभर तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत हिरवं वाटण. हे पण आपल्याला 1 मिनिटभर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकत्र झाल्यानंतर यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत सुके मसाले.
सगळ्यात आधी घालूया आपण 1 चम्मच हळद, त्यानंतर 1.5 चमचा biryani मसाला, 1 चमचा धना पावडर. हे आता सगळे मसाले घातल्यानंतर आपल्याला हे 1 मिनिटभर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनटं झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण भाज्या घालून घेऊया. भाज्या घातल्यानंतर ह्याला 1 मिनिटभर चांगलं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून याला एक 2 ते 3 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. एक 2-3 मिनटं झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त मसाला आपल्या भाज्यांमध्ये मिक्स झाला आहे आणि त्यालाही तेल छान सुटलं आहे. आता यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालून आपल्याला ह्या भाज्या सगळं शिजवून घ्यायच्या आहेत. एक 5 ते 7 मिनटं झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त आपली ग्रेव्ही तयार झाली आहे आणि भाज्याही आपल्या चांगल्या शिजल्या आहेत. इथं थोडं मी तुम्हाला दाखवते. बघा, बटाटा असा एका चमच्यावरती घ्यायचा आणि प्रेस करून बघायचं की मध्ये तुटतोय आणि वाटाणे पण चांगले आपले शिजले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडी ग्रेव्ही आपण बाजूला काढून घेऊ, कारण आपण dum biryani बनवणार आहोत ना, त्यासाठी थोडी ग्रेव्ही बाजूला काढून घेऊ
आणि भाताचे लेअर देऊया. आणि तुम्ही बघू शकता भात किती मोकळा मोकळा सुटसुटीत झाला आहे. आता आपण भाताचे लेअर देऊ आणि वरून पूर्ण एक भाजीचा लेअर देणार आहोत आणि त्यामध्ये जो आपण बरिस्ता तळला होता तो पण आपल्याला घालायचा आहे. थोडी कोथिंबीर घालायची आहे.
आता आपले लेअर लावून झालेले आहेत. आता याला आपण झाकण ठेवून 2 मिनटं मोठ्या गॅसवर आणि नंतर 15 मिनटं मंद आचेवरती दम द्यायचा आहे. एक 15 ते 20 मिनटं झाली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि तुम्ही बघू शकता की किती मस्त दम बसला आहे आपल्या बिर्याणीला आणि सुगंधही खूप अप्रतिम येतो आहे. पण एक लक्षात ठेवा, गॅस बंद केल्यावर लगेच झाकण ओपन करायचं नाही. एक 15-20 मिनटं तसंच ठेवायचं, म्हणजे biryani चांगली मुरते. एक 15 ते 20 मिनटं मी biryani थंड होऊन दिली. बघू शकता तुम्ही किती मस्त मोकळी सुटसुटीत आपली biryani तयार झाली आहे. आणि biryani सर्व करताना नेहमी अशा प्रकारेच biryani काढायची, म्हणजे मसाला पण व्यवस्थित भातासोबत येतो. मी सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्स तुम्ही फॉलो केल्यात आणि अशा प्रकारेच तुम्ही biryani स्टेप बाय स्टेप बनवली तर तुमची biryani पण अशीच मोकळी सुटसुटीत होईल आणि ग्रेव्ही पण ड्राय वगैरे होणार नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.